कृपया आपले नाव सांगा.
जयवंत बाळूराम तांडेल,
अ, कुठून आलात
कर्लवरनं,
आणि आता वय किती तुमचं?
Forty two.
बरं, काय त्रास होता आधी तुम्हाला?
मला छातीत दुखत होता आणि थोडा माझा बी पी पण हाय झाला होता.
हां, जास्त होता. हां.
बी पीचा त्रास पण आहे मला. याच्या अगोदर थोडाफार त्रास व्हायचा, पण एवढा कधी भीती वाटली नव्हती.
हं, हं,
नंतर दम बी हळूहळू थोडा श्वास कोंडायला लागला आणि त्याच्यामुळे असं कुठेतरी वाटलं की ब्लॉकेज बिकेजचे चान्सेस आहेत.
हं. आहे, ओके.
सजेस्ट भरपूर चांगला होता आणि त्याची सांगण्याची पद्धत मला भरपूर आवडली की जे काय आहे ते एकदम क्लिअरी आणि समोरच्या माणसाला कुठलीही धाकधुकी न देता व्यवस्थितपणे सांगून त्यांनी बाबा कुठल्याही प्रकारचा इथं प्रॉब्लेम नाही किंवा तुम्ही एका एक तास अगोदर थोडी भीती वाटत होती, पण ज्यावेळी आतमध्ये गेलो त्यावेळी मला काहीच वाटलं नाही.
हो. हं, हं. हो.
एन्जिओग्राफी झाल्यानंतर त्यावेळी पण त्यांनी व्यवस्थित सांगितलं बाबा कुठलाच प्रॉब्लेम नाही आहे, म्हणजे त्याच्यामध्ये कुठलीही फसवणूक किंवा खोटेपणा नाही आहे.
नाही, ओके
जे काय आहे ते एकदम रिअलमध्ये सांगितलं का बाबा एन्जिओग्राफी केल्यानंतर समजलं की बाबा ब्लॉकेज वगैरे काही नाही आहे आणि त्यानंतर माझ्या मनाला एकदम शांतता वाटली आणि आता हृदय पण थोडा मला एकदम एकदम म्हणजे रिलॅक्स वाटतंय,
ओके, हां, रिलॅक्स वाटतं. सर्व डॉक्टरांनी तुम्हाला क्लिअर कट सांगितलं, व्यवस्थित सांगितलं, म्हणजे तुमच्यासोबत पारदर्शकता मेंटेन केली सरांनी.
एकदम व्यवस्थित व्यवस्थित सांगितलं, मेंटेन केलं. आणि पहिला मला थोडा डाऊट होता पहिला या गोष्टीचा, आपण एखाद्या कुठल्या हॉस्पिटलमध्ये गेलो की हॉस्पिटल फक्त पैसे काढण्याच्या ना या नादात तुमचा एक सकाळी जो डॉक्टर यायचा त्यांनी पण सांगितलं की असा काय नाही, जे काय असेल तेच तुम्हाला रिपोर्ट सांगले जातील.
हो हां. हं, हं, हं. तुम्ही एकदम बरोबर बोलले की तुम्ही इतर हॉस्पिटलमध्ये जर गेला असता तर त्याला म्हणजे ते कशा यांच्याकडून पैसे उकळण्याचे हाच प्रकार हल्ली चालू आहे जिकडे तिकडे, पण आमच्याकडे तसं नाही. आमच्याकडे जे असते ते आम्ही क्लिअर सांगतो. आमचे जे सर आहे डॉक्टर संजय तारळेकर, एकदम पेशंटला टी व्हीवरच दाखवते.
नाही, डॉक्टरांचा विश्वास नाही आहे, त्यांचा जो हावभाव आहे ना चेहऱ्याचा आणि सांगण्याची पद्धत आणि पेशंटला धीर देण्याची पद्धत आहे ना जी, ती मी कुठंच नाही बघितली. त्यांचा अनुभव सांगतोय की स्मार्ट डॉक्टर एकदम परफेक्ट.
येस येस त्यांना छ त्यांना या फील्डमध्ये छत्तीस वर्षापेक्षा जास्त अनुभव आहेत. अ, चांगलं वाटलं तुमचे अनुभव. तुम्ही त्यांना काय संदेश द्याल आमच्या हॉस्पिटल आणि आमच्या डॉक्टरांबद्दल?
नक्कीच इतरांना मी नक्कीच चांगलं सांगितलं बाबा एखाद्या कुठल्या तुमच्या मनात कुठली भीती असेल तर नक्कीच तुम्ही शुश्रूषाच्या हॉस्पिटलला एक व्हिजिट द्या आणि तुम्हाला कुठं थोडासा धकधुकी जरी असेल दोन दिवस राहा तिथं आणि डॉक्टरांचा चांगला सल्ला घ्या आणि त्यातून त्यांचा प्रत्येक गोष्टीची इथं सुविधा आहे, ई सी सी पासून ते एन्जिओग्राफी पासून म्हणजे बऱ्याच गोष्टीची आणि कुठल्याही गोष्टीची मेन म्हणजे इथं फसवणूक नाही आहे.
हं, हं.
त्याच्यामुळे मला आणि माणसाचा माइंड इथं आल्यानंतर एक चांगला अनुभव घेण्यासारखा आणि मेन म्हणजे मनातून भीती निघून जाते.
निघून जाते. धन्यवाद, तुम्ही तुमचे अनुभव, <laughs> लाख मोलाचे अनुभव आमच्यासोबत शेअर केले. अ, खूप चांगलं वाटलं ऐकून. अ, तुम्ही इथे आलात आणि आमची सेवा घेतली त्याबद्दल धन्यवाद.